नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी तुमचे स्वागत करतो. मित्रांनो, आज वार शनिवार, शनिवारचा गंगाखेडचा बैल बाजार असतो. मित्रांनो, बघू शकता मोठ्या प्रमाणात गंगाखेडचा बैल बाजार भरला. मित्रांनो, एकदम भारी प्रकारच्या बैल जोड्या आल्या आहेत, एकदम मोठ्या मापाचा बैल बाजार भरला मित्रांनो. तर या व्हिडिओमध्ये आपण मित्रांनो पूर्ण बाजाराची सफर घेणार आहोत. मित्रांनो, काय बाजार भाव चालू आहेत, काय नाही, काय बैलाच्या गोऱ्याच्या काय किमतीत या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. ते जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असतात तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच शेतकरी राजा बैल बाजार फेसबुक पेज आणि इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा मित्रांनो. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात.
तुझ्यासाठी आला इथे पहिला स्वतः तुझ्या व पाचसाठी हे करा.
काय बी उरणार गेले
उरत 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 उरत
नाही नाही काय बी करू नका. काय बी नाही अंगात राहू दोन कमी म्हणला मी, तेवढा फरक असते काय? अरे ऐक रे, घ्यायचेत का भाऊ? व्हिडिओ काढायला म्हणून
यूट्यूबला टाकता
बक्कल फुटू काढते जाते त्याला काय घेणार घ्यावा लागते.
गोऱ्याची आले नाहीत का?
सोडायचे.
काय म्हणाले वयाचे?
यांचे सांगितले पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर सांगितले का?
हो अहो हो, तुम्हाला म्हणलं सकाळ सकाळ तुमच्यासाठी भाव कोणतं सांगितलं याचा विचार
तर मित्रांनो बघू शकता, हो तर मित्रांनो बघू शकता पंच्याहत्तर हजार सांगायलेत मित्रांनो.
जातो म्हणून
आदेतमध्ये किमतीला पंच्याहत्तर सांगितलं मित्रांनो, बघू शकता.
सोयऱ्याला द्या नाही तुम्ही न्या घरी, तुम्हाला एक बरं आहे बैलाला अजिबात
बाबा तुझ्या सकाळी हार आहे पहिले नारळ पियावणी पियावणी मला मिळावं थोडं पहिले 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 नारळ पियावच पहिले नारळ
अहो, ढोर कोणचे तुम्हाला गोरे फोडायची गरज नाही. ये रे
पियावच नाही मिळावं. तुला नारळ तसं मला बी पहिले नारळ
पहिला बाजार आहे माझ्या, येतो मला दोन रुपये उरले
मला बी तू येऊनच आहे उरला दोन रुपये वरी आहे.
बोला दादा भाव करून हे ढोर पाडव्याला सध्या ऐंशी ला पंच्याऐंशी लाच घ्यावं लागतं. एक वासरू फोडून चाळीस ला मागे
हा
नाही, बासष्ट ला मागे
बर जाऊ दे, राज तुयाच म्हणा पासष्ट. आता तू फिरून बोलला हो हान हान पासष्टला.
नाही दोन कमी सत्तर म्हणला दादा, आज बी आताही जबान वापस येणार.
नाही आता नाही बोली बात, आता काहीच बोली बात, आता बोली बातच नाही.
दोन कमी सत्तरलाच म्हणला मी.
नाही
व तुम्हाला सत्तरच्या खाली पस्तीस न वासरू जड आहे नाही या मार्केटला पस्तीस न वासरू भावजी घेऊ नका. अहो एक वासरू फोडून चाळीस ला मायले द्यायला गेलो मी, हे तर कवा द्यावा
बघ एक बार,
हे बार देऊन बाबू.
दादा? पस्तीस न वासरू जड आहे का?
अरे एक बार देऊन बघ.
उगा भाव करून घ्या, उगा पहिला भाव आहे.
तू पहिले एक बार बघू, एक बार देऊन बघ ते हात काय ते बघ. अरे बा
अरे माहिती आहे मला दोन
अरे मुसल
म्हणा
हजार दोन रुपयावर इथं जर मागायला गेले तर मला म्हणा माझ्या एवढं सुकाळ कोणी द्यायना.
अरे मुसलमानाचं ला मुसलमानाचं लाभतोय म्हणून घ्यायला रे, मुसलमानाचं लाभ
लाभत लाभत असते. इथं जर गोरे मागायला गेले पाच हजार रुपये मला म्हणा.
ते म्हणून
नाही काय नाही, दोन कमी ऐक ना, दोन कमी काय बी नाही राजभाऊ, काही बट्टा करू नको.
बटाय नाही बटाय नाही.
अरे घरी चालेल मग काही मग मुद्दल रुपये खर्च तरी जाऊ.
आता तू तर बोललास राजे भाऊ असं नाही. नाही बासष्ट म्हणलो
बासष्ट म्हणले होते ते ना, पासष्ट म्हणायचे आपण, त्याने बासष्ट म्हणले होते.
नाही, बासष्ट
पहिले सकाळी सकाळी
ए, अंगात भाऊ, दोन कमी.
बासष्ट ला उगा सकाळी रात.
घेऊत नाही घेत.
अरे ये, एक
आई आई
तर मित्रांनो बघू शकता पासष्टला मागायलेत, दोन कमी सत्तर म्हणायलेत मित्रांनो. सौदा थोडक्यात राहिलेला आहे.
हा साला
अरे सालावरच पोसायचे अंगात भाऊ, भेटणार आपल्याला.
तुम्ही कुठून बी आणता रे आम्हाला होय ना. नाही रे, गाडी आणि दांडे करू नका, गाडी गाडी आणि दांडे करू नका.
अरे राजभाऊ काय बी करू नको यायला बसायला. पहिले इथं सत्तर पंच्याहत्तर नाही भेटणार.
ऐंशी ला येईल.
ठीक आहे, एकवीस सांगायले का?
याची एकवीस हो. हम्म.
दाताला कशी ते दोन्ही?
दाताला दोन दोन आहे तो.
दोन दोन आहे दोन्ही पण. तर मित्रांनो बघू शकता दोन्ही पण दोन दोन आहेत मित्रांनो दाताला. किमतीला एकवीस सांगायलेत. व्यवहारात आल्या कमी रे. हा गाव काय अजून सांगितलं नाही त्यांनी. हा काय म्हणले की? हा असं होय. तर बघा मित्रांनो समोरून कसे दिसतात तर कसे आहेत कसे नाही एकदम बघून घ्या. कामाला खांद्याला येण्याला बघा मित्रांनो. किमतीला मग एकवीस सांगायले, व्यवहारात कमी रे म्हणून बघू शकता.
ओके, राम रामदास राठोड.
चांगल्या क्वालिटीचे आहेत मित्रांनो. कामाला पूर्ण लावलेलं आहे,
हा, कामाला पूर्ण गाडीला, नांगराला, वखराला, खेळायला लावा.
पूर्ण लाव माऱ्याची भाषेची पूर्ण गॅरंटी राहील.
हा, गॅरंटी समजा.
तर बघा मित्रांनो एकदम चांगल्या क्वालिटीचे गोरे आहेत मित्रांनो. व्यवहारात आल्या नक्की कमी रे होईल मित्रांनो. किमतीला एकवीस सांगायले, दाताला दोन दोन आहेत. बघा मागून मोरून. नाव नंबर बाय तो, नाव नंबर, हा मोबाईल नंबर, हा हा हा.
हा, नाव गोविंद. ऐंशी ऐंशी अठ्ठावन्न झिरो सात छत्तीस.
मित्रांनो यांचा नंबर द्यायला घ्यायचा असेल नक्की कॉल करा मित्रांनो. चांगले वासरे आहेत, दोन दोन दाताला किमतीला एकवीस, व्यवहारात आलं कमी रे म्हणून मित्रांनो. गाव कोणते तेव्हा?
गाव पोलीसवाडी.
पोलीसवाडीचे आहेत का? बरं.
ऐक ऐक राजू काय सांगेल याचे? हा साठ साठ हजार का? दाती कसा आहे? चार आहे, सहा झाला आहे. किती आणले आज? दोन चार आणले का? तर मित्रांनो बघू शकता साठ हजार सांगितले, दाताला सहा दात आहे मित्रांनो. कामाची मारण्याची पूर्ण खात्री आहे, बघून घ्या. एकदम चांगलं वासरू मित्रांनो, बघू शकता दाताला सहा आहे. दुसरे कुठे आहेत आपले? लावणीवर आहेत का? बरं चला लावणी सांगितले ऐंशी सांगायलेत का?
या गोऱ्याची ऐंशी सांगायला.
अंडी नाही केलेली?
नाही.
अंडीला आहेत. कामाला गिमाला झुपलेले का?
नाही नाही, चकड्याला.
झुपाय नाही, चकड्याला फक्त लावलेलं का? तर बघा मित्रांनो एकदम टॉप क्वालिटीचे गोरे आहेत, किमतीला व्यवस्थित आहेत मित्रांनो. घ्यायचे असेल तर अजून काही व्यवहारात आला होईल कमी रमी. बैलाचे काय सांगितले? पासष्ट सांगायचे का? ते कसे झालेले आहेत आता बैल?
बैल अर्धा
अर्धा झाली आहेत का? बरं. कामाची मारण्याची आपल्यापाशी पूर्ण खात्री आहे. तर मित्रांनो बघू शकता हे गोरे एक, हे बैल एक ना ते सिंगल एक गोरा यांचाच आहे मित्रांनो. ते सहा मित्रांनो हे दाताला अर्धे झाले आहेत मित्रांनो वयाला. किमतीला पासष्ट आहेत, व्यवहारात कमी रमी होईल मित्रांनो यांची. यांची ऐंशी सांगायले, दाताला आदतमध्ये फक्त छकड्याला पेटविलेले आहेत मित्रांनो. अरे जेव्हा आपला नंबर
त्र्याण्णव सत्तर सोळा अठ्ठ्याऐंशी
त्र्याण्णव सत्तर सोळा अठ्ठ्याऐंशी वीस. काळा धानोरा, धानोरा देशमुख, बर बोरी धानोरा. तर मित्रांनो गाव यांचं बोरी धानोरा आहे. मालकाचा नाव नंबर दिला आहे. चांगले वासत मित्रांनो, घ्यायचे असेल तर नक्की कॉल करा.
हा एक पाच.
किंमत काय सांगितली? एक पाच. शेतकरी ना?
हा शेतकरी.
तर मित्रांनो बघू शकता शेतकऱ्याचे मित्रांनो बक्कळ जणांच्या कमेंट होत्या की शेतकऱ्याच्या जोड्या टाका मित्रांनो, व्यापाऱ्याचे खूप व्हायला. तर मित्रांनो बघू शकता ही शेतकऱ्याची जोडी किमतीला एक पाच सांगायलेत मित्रांनो, बघू शकता. लाल का नाही दाताला कसे बाय
दाती आले नेमके झाले जुटले.
नेटके आलेले आहेत का?
हा गाव पिंपळा, जलापूर पिंपळा, जरी पिस.
बरं. आपलं गाव पिंपळा. कोणता? जलापूर पिंपळा झरीपशी. तर बघा मित्रांनो, कामाला कसे आहेत बाय?
कामाला एकदम उभा टाकून हाणायची
तर बघा मित्रांनो कामाची मारण्याची पूर्ण खात्री मिळेल मित्रांनो. किमतीला एक पाच सांगायले, व्यवहारात आल्यावर नक्की कमी रमी होईल मित्रांनो.
पंचवीसला.
नाही, पंचवीस पुसून घे.
अरे भाई त्याला चांदा बी आहे ना मग.
भेटला असेल का मला? का चांद नाही ते टेम्पोचा मार लागलेला पाहिजे जे ते खरं सांगतो.
चांद
आपण आणतील लहानपणी बच्चा वाचलो होतो तेव्हाच ते सांगा मार लागला टेम्पो. माझ्या पैसे सहा वर्षापासून पहिले कामाला. यसनीला कवळे काय, यसनीला कवळे, यसनीला कवळे, यसनीला पेंट आहे.
मारतो गिरतो
नाही नाही, मा- मारलं तर तो वापस म्हणून लगेच
लेकराला
लेकराला बी सांगा तुम्हीच मागा.
बोल बोल कशी तू सांग ना.
सांगितले ना, बावनला न्या.
अरे घ्यायचंच अरे बावन्न पन्नास लक्ष घ्यायचं याचं तसं ते येत उजवा आहे, ते डावं घ्या लागलं.
हो मागायचं नाही नाही
उजवा कोणसा ये आहे का ते मला ये सांग.
आहे पण होतं मला माहिती आहे, पण मागा नाही सगळं.
तर मित्रांनो सौदा चालू आहे.
म्हणून तुम्हाला मी पन्नासला देऊ, पन्नासला देऊ. ते बी कामाला उभा टाकून घ्या ते तुला काही जरी केलं तर उभा टाकून घ्या की उभा टाकून घ्या आणून बैल.
आणि एक पाच म्हणाले.
दाताला कसे ते?
शे सहा दात ते सहा दात.
सहा सहा दोन्ही पण. गाव आपलं पिंपळाचेच आहे तुम्ही, त्याच्याच गावचे आहेत का?
त्यांचं.
बरं, तर बघा मित्रांनो, हे जे सहा सहा दात आहेत, किमतीला एक पाच सांगायलेत मित्रांनो. गाव पिंपळा झरीकडे मित्रांनो. शेतकऱ्याचे नाही, हे देखील बघून घ्या मित्रांनो. आज खूप जोड्या शेतकऱ्याचे देखील आलेले आहेत मित्रांनो बाजारात. कामाची मारण्याची पूर्ण खात्री राहील बाय.
हा, कामाची तर हा घ्यायची.
बर, मारत गिरत नाही ना बा, काही बटा नाही, कोणी धरू.
तिचं काहीच नाही, बाईनं धरू कोणी धरू.
बरं, तुमचा नाव नंबर बाय, तुमचा नाव नंबर,
भाऊ आहे आमचा. हा, नाव नंबर का बालाजी चव्हाण.
Mobile number.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ चोपन्न बावन्न पंच्याऐंशी.
ठीक आहे. तर मित्रांनो बघू शकता शेतकऱ्याची जोडी मित्रांनो, एकदम चांगली जोडी लाल कंधारमध्ये, दाताला सहा सहा आहेत, किमतीला एक पाच सांगायला आहेत मित्रांनो. व्यवहारात आलं नक्की कमी रे म्हणून मित्रांनो. व्यापाऱ्याची नाही काय नाही, शेतकऱ्याची जोडी मित्रांनो.